मंडळी, तुमच्या तळपायाची खूप आग होते का? पाय जमिनीवर ठेवले तरी पायातून गरम वाफा निघाल्यासारखं होतंय का? मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. पायाच्या तळव्यांमधील उष्णता वाढणं आणि अचानकच पायांची आग आग, जळजळ होणं हा अनेकांच्या दैनंदिन जीवनाचा एक त्रासदायक अनुभव असू शकतो. यामुळे चालणं आणि रात्री झोपतानाही त्रास होतो. हे लक्षणं सामान्यतः ताणतणाव, रक्ताभिसरणाच्या समस्येमुळे किंवा शरीरात पोषक तत्वांची कमतरता यामुळे होतं. यामुळे कधीकधी चालणं देखील कठीण होऊ शकतं. या समस्येमुळे अनेकांना अस्वस्थ वाटू लागतं. यामागे अनेक वेगवेगळी कारणंही असू शकतात, जसं की शरीरात पाण्याची कमतरता, काही प्रकारची ॲलर्जी किंवा मधुमेह. बऱ्याच वेळा ही समस्या उद्भवून आपल्याला इतरही विकार होतात. जर पायाच्या तळव्यांची आग होत असेल किंवा तीव्र खाज सुटत असेल तर काय करावं हे समजत नाही. अशा वेळी काही सोपे उपाय करून तुम्ही पायात जळजळ होण्याची समस्या कमी करू शकता. कसं हे जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नंबर 1, मेहंदीमध्ये थंड गुणधर्म ठासून भरलेले असतात. त्यामुळे पायाच्या तळव्यात भरपूर सहन न होणारी आग होत असेल तर मेहंदीचा घट्ट लेप बनवा आणि असाच पायावर थापून झोपा. शांत झोपही लागेल आणि पायही थंड पडतील. स्किनच्या आतमध्ये देखील मेहंदी थंडावा देते. नंबर 2, दह्यामध्ये कूलिंग इफेक्ट असतात, म्हणून तर पोटातील आग शांत करण्यासाठी दही खाल्लं जातं. तुम्हीही पायाची आग शांत करण्यासाठी घट्ट दह्याचा लेप पायावर लावू शकता किंवा मग दह्याची मलाई देखील लावू शकता. रात्रीचं दही खाणं चांगलं नसलं तरीही शरीरावर लावल्याने त्वचेच्या अनेक समस्याही सुटू शकतात. नंबर 3, ग्रीन टी मध्ये असणारे अँटीऑक्साइड पायाच्या जळजळीला कमी करायला उपयुक्त ठरतात. 1 कप ग्रीन टी तयार करून त्यात पाय बुडवून 15 ते 20 मिनिटं बसा. ग्रीन टी मधील दाहशामक गुणधर्म त्वचेला थंडावा देतो आणि जळजळ कमी होते. यामुळे तळव्यामधील तणाव कमी होतो. नंबर 4, बर्फाची थंडगार पिशवी ही जळजळीवर एक प्रभावी उपाय आहे. बर्फाची पिशवी पायाच्या तळव्यावर ठेवून काही वेळ तुम्ही ती धरून ठेवू शकता. यामुळे त्वरित थंडावा मिळतो आणि सूजही कमी व्हायला मदत होते. हा उपाय केल्याने तळव्यातील जळजळ कमी होते आणि पायांना आराम देखील मिळतो. मात्र बर्फाचा थेट त्वचेशी संपर्क येऊ देऊ नका. त्याऐवजी कपड्यामध्ये गुंडाळून बर्फ लावा. जर हे शक्य नसेल तर टबमध्ये किंवा बादलीत बर्फाचे पाणी घ्या आणि त्यात पाय बुडवून बसा. नंबर 5, तिळाचं तेल. तिळाचं तेल हे अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असतं. तिळाच्या तेलाने पायाच्या तळव्यावर हळूवार मसाज केल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि जळजळ देखील कमी होते. तिळाचं तेल त्वचेत खोलवर जाऊन आपल्याला आराम देखील मिळतो. मसाज केल्याने पायांना ताजेतवाने वाटते आणि तळव्याची जळजळही कमी होते.
तिळाच्या तेलामध्ये काही थेंब लवंग तेल देखील तुम्ही टाकू शकता. याने मसाज केल्याने अतिरिक्त आराम हा आपल्या तळव्यांना मिळू शकतो. या सगळ्या उपायांपैकी तुम्हाला नेमका कोणता उपाय आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.